जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार, तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, आज एक खूप खास मुद्दा तुमच्यासोबत चर्चा करायची आहे, म्हणून आज हा व्हिडिओ प्रपंच आपण करत आहोत. असं म्हणतात की काही जण जे असतात ज्यांच्या हाताला यश असतं, म्हणजेच काय की तुम्ही एखाद्याच्या संगतीमध्ये गेलात आणि त्या माणसाच्या हाताला जर यश असेल तर तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये यशस्वी होता. मात्र काही जणांच्या हाताला अजिबातच यश नसतं आणि अशा लोकांनी कितीही जरी मेहनत केली तरी ते स्वतःसाठी सुद्धा यश संपादित करू शकत नाहीत किंवा त्यांच्यामुळे इतर लोक सुद्धा यशस्वी होऊ शकत नाहीत. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, यशस्वी कोणाला म्हणावं तर DEVENDRA FADANVIS यांना यशस्वी म्हणू शकतो आपण, त्यांच्या हाताला यश आहे. कारण भारतीय जनता पक्षाने सलग 3 वेळा महाराष्ट्रामध्ये 100 पेक्षा जास्त आमदार निवडून आणलेले आहेत, ते देखील DEVENDRA FADANVIS यांच्या नेतृत्वाखाली. जी किमया आजपर्यंत 60-70 वर्ष राजकारण करून देखील शरद पवार साहेबांना साधता आलेली नाही, ती DEVENDRA FADANVIS यांनी साधून दाखवलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की DEVENDRA FADANVIS यांच्या हाताला यश आहे. बरं, DEVENDRA FADANVIS यांच्या सोबतचे जे आमदार आहेत ते सुद्धा पुन्हा पुन्हा निवडून आलेले आहेत. भले आता त्यांच्या ग्रहमानामध्ये, त्यांच्या कुंडलीमध्ये आमदार बनण्याचा योग असो किंवा नसो, मात्र ते DEVENDRA फडणवीसांसोबत गेले आणि आमदार झाले. दुसरीकडे एक अपयशी माणूस आहे. आता हा नक्कीच अपयशी माणूस आहे. या अगोदर आम्ही आमच्या एका व्हिडिओमध्ये हे स्पष्टपणे सांगितलेलं होतं की या माणसाबद्दल जास्त व्हिडिओ बनवणं आम्हाला अजिबातच आवडत नाही, मात्र अधूनमधून या माणसाबद्दल व्हिडिओ बनवणं हे गरजेचं असतं. त्याचं कारण असं आहे की आपण समजा एखादं नवं छान टुमदार घर बनवलं आपलं स्वतःच छान, किंवा एखादी नवीन गाडी घेतली आपण, छोटी टू व्हीलर का असेना, आपण काय करतो, त्या गाडीवर स्वस्तिक काढतो आणि त्या गाडीला लिंबू मिरची लटकवतो किंवा एखादी काळी बाहुली लटकवतो. तुम्ही अनेक ट्रक बघितले असतील, त्या ट्रकला काळी बाहुली लटकवलेली असते. तुम्ही अनेक घरं अशी बघितलेली असतील ज्या घरांच्या कुठल्या तरी एखाद्या कोपऱ्यामध्ये काळं बाहुलं लटकवलेलं असतं. कशासाठी असतं ते? त्याचं कारण असं आहे की तुमच्या या वास्तूला किंवा तुमच्या या वस्तूला, तुमच्या या वाहनाला वाईट नजर लागू नये. अशीच एक राजकारणातली काळी बाहुली आहे जिच्यावर व्हिडिओ बनवावाच लागतो. म्हणजे तुमचं सुरळीत चालू असलेलं काम याला कधीही कोणाची नजर लागत नाही. वेगळं सांगण्याची गरज आहे का? या काळ्या बाहुलीचं नाव आहे भोंगा राऊत. आजचा विषय आहे भोंगा राऊत. तर या काळ्या बाहुलीवर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की नवीनच सुरुवात केलेली आहे आपण, की विश्लेषकांचे चेहरे समोर आणून आपण विश्लेषण सुरू केलेलं आहे आणि या चांगल्या कामाला कोणाची नजर लागू नये म्हणून आता हा एक व्हिडिओ काळी बाहुली म्हणून आपल्या युट्यूब चॅनलवर आपण सजवून ठेवूया.
भोंगा राऊत मध्यंतरी पुण्यामध्ये गेले होते आणि भोंगा राऊतांनी पुण्यामध्ये जाऊन तिथल्या माजी पदाधिकाऱ्यांची आणि माजी नगरसेवकांची बैठक बोलवलेली होती. मात्र या बैठकीला माजी नगरसेवक गेलेच नाही. त्या माजी नगरसेवकांपैकी 5 जणांनी लगेचच, म्हणजे संजय राऊत यांची पाठ वळते न वळते लगेचच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. यानंतर परत एकदा भोंगा राऊत पुण्यामध्ये आले. आता भोंगा राऊत परत परत पुण्यात का येत आहेत किंवा भोंगा राऊत मध्यंतरी नाशिकला गेले, भोंगा राऊत मध्यंतरी मुंबईमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी फिरले, त्याचं कारण असं आहे, विधानसभेमध्ये उबाठा गटाला जोरदार दणका बसलेला आहे. पाठीत असा काही धपाटा मारलाय मतदारांनी की त्या धक्क्यातून हे अजून सुद्धा सावरायला तयार नाहीये. यांना अजूनही हाच प्रश्न पडलेला आहे की आपल्या सोबत असं घडलंच कसं. 90 जागेवर आपले उमेदवार देऊन निवडणूक लढवून यांनी फक्त 20 आमदार निवडून आणले. त्याच ठिकाणी 80 जागांवर एकनाथजी शिंदे यांनी आपले उमेदवार उभे केले आणि 57 उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत. म्हणजे स्ट्राईक रेट बघा, यातूनच दिसून येतं की खरी SHIVSENA कोणाची आहे. मतदारांनी कौल दिलेला आहे. आता जनतेचा हा कौल आहे, हा जनतेचा न्याय आहे, हा तरी किमान उबाठा गटाने मान्य करायलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा SHIVSENA कोणाची हा मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला होता आणि त्या खटल्याची जेव्हा सुनावणी सुरू झालेली होती आणि त्या सुनावणीनंतर जेव्हा तेव्हाचे तत्कालीन सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी एक निकाल दिलेला होता, त्या निकालामध्ये त्यांनी SHIVSENA कोणाची हा जो निकाल किंवा न्याय निवाडा करायचा आहे हा विधानसभेच्या अध्यक्षांवर सोपवलेला होता. या गोष्टीचा उबाठा गटाला प्रचंड राग आला आणि त्यानंतर त्यांनी वरळीच्या डोममध्ये एक जनता अदालत भरवली होती, ज्यामध्ये त्या अफीम फरोदे नावाच्या एका निर्लज्ज बनो अभियान चालवणाऱ्या माणसाने खूप जोरदार भाषण ठोकलं की असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे, कायद्यात ह्या चुका आहेत, कायद्यात त्या त्रुटी आहे. अरे तू तिथे त्या डोम मध्ये काय बोलतो बाळा? अरे सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा तुम्हाला संधी दिलेली होती तेव्हा धनंजय चंद्रचूड यांच्या समोर ते मुद्दे मांडायला पाहिजे होतेत ना. बरं, त्याच्यानंतर अफीम फरोदे यांचं भाषण झाल्यानंतर कोमटराव उभे राहिले भाषणाला आणि भाषणाला उभं राहिल्यानंतर कोमटराव काय बोलले की इथून पुढे आम्ही या सुप्रीम कोर्ट वगैरे या न्याय व्यवस्थेवर विश्वासच ठेवणार नाही. आम्ही कोणावर विश्वास ठेवणार? तर आम्ही जनतेवर विश्वास ठेवणार, आम्ही जनतेच्या न्यायालयावर विश्वास ठेवणार आणि आता या आम्ही जनतेच्या न्यायालयात जाणार आहोत. आणि असं म्हणत यांनी महाविकास आघाडीतर्फे लोकसभा निवडणुका लढल्या. 21 जागांवर उमेदवार उभे केले, त्यापैकी यांचे फक्त 9च निवडून आले.
विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र जनतेच्या न्यायालयामध्ये यांचं काय झालं हे सगळ्या जगानं बघितलेलं आहे. अहो, पानिपत झालं यांचं, पानिपत. पानिपतामध्ये सुद्धा त्यानंतर मराठ्यांनी उभारी घेऊन अखंड हिंदुस्थानावर पुन्हा एकदा राज्य केलेलं होतं. यांना ते जमणार आहे? नाही जमणार. त्याचं कारण असं आहे की यांच्याकडे आता शिलेदारच उरलेले नाहीयेत, यांच्याकडे आता सैनिकच उरलेले नाहीयेत. यांच्याकडे कोण उरलेले आहेत? तर यांच्या तुकड्यांवर मजा करत यांची भलावण करणारे आणि यांची स्तुती करणारे. मुख्य मुद्दा असा आहे की जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही जाऊ आणि जनता जो न्याय आम्हाला देईल तो आम्हाला मान्य असेल, असं जर उद्धव ठाकरे यांनी तेव्हा कबूल केलेलं होतं, तर मग आता विधानसभेला जनतेने जो न्याय दिलेला आहे किंवा जनतेने जो निकाल दिलेला आहे तो उद्धव ठाकरे यांना मान्य असायला पाहिजे. पण यांना मान्य आहे का? नाही. विधानसभेचा निकाल लागल्या लागल्या उद्धव ठाकरे यांनी परिषद घेतली, पत्रकार परिषद, आणि त्या पत्रकार परिषदेमधून उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं की हा निकालच मला मान्य नाही. खरं तर कोमटराव पेंग्विन आणि भोंगा राऊत यांची ही नेहमीची स्टाईल झालेली आहे, यांचं हे नेहमीचं धोरण झालेलं आहे की कुठलीही गोष्ट घडलेली असो ती अमान्य करून टाकायची, आम्हाला हे मान्यच नाही असं म्हणायचं. म्हणजे काय आहे की इतर कोणी एखादी गोष्ट केली किंवा इतर कोणाचं चांगलं झालं तर यांना ते मान्य नसतं, मात्र यांनी कुठलीही गोष्ट केली तरी यांना ते मान्य असतं. यांनी आतापर्यंत इतक्या विकास कामांना विरोध केलेला आहे की याचं पाप हे पुढची 10 वर्ष काय, पुढचे 10 जन्म सुद्धा फेडू शकणार नाही. अहो, आरेमध्ये कारशेड होऊ नये यासाठी यांनी जी निदर्शनं केली त्याचा 10,000 कोटींचा भुर्दंड सरकारला बसला. आता सरकारनं हा काय खिशातून भरला का पैसा? नाही, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या कर स्वरूपामधून मिळालेल्या पैशातूनच हा भुर्दंड भरण्यात आलेला आहे. हे पाप कोणाचं आहे? हे कोमटरावांचं पाप, त्यांच्या पोराचं पाप आहे. 8-8 10-10 वर्षांच्या चिमुरड्या पोरांना ज्यांना चड्डी घालायची सुद्धा अक्कल नाहीये, शेंबूड पुसायची ज्यांना अक्कल नाहीये, अशा पोरांना तुम्ही हाताला धरून आरेमध्ये घेऊन निदर्शनं करता कशासाठी? बरं, तुम्ही निदर्शनं तेव्हा का केली? अहो, तुम्ही स्वतः सत्तेत होतात ना तेव्हा. सत्तेत असताना कोणी आपल्याच सरकारच्या विरोधामध्ये निदर्शनं करतं का? थोडं तर बुद्धी चालवायची ना. म्हणजे काय आहे की उबाठा गटाची जी वाटचाल आहे ती कम्प्लिटली आता अरविंद केजरीवाल यांच्या आप सारखी झालेली आहे. म्हणजे आम आदमी पार्टीने सुद्धा हेच केलेलं आहे, सत्तेत राहायचं आणि निदर्शनं करायची. अरविंद केजरीवाल नावाचा हा मूर्ख मंत्री स्वतः मुख्यमंत्री असताना हा रस्त्यावर बसतो आणि आंदोलन करतो. कशासाठी? तर एलजीच्या विरोधामध्ये, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये. अरे तुम्ही जा ना कोर्टामध्ये, तुम्ही भांडा ना, तुम्हाला दिलाय ना कायद्यानं अधिकार दिलेला आहे, संविधानानं अधिकार दिलेला आहे, तिथे जा, तिथे भांडा. पण यांना हे जमत नाही, यांना स्टंटबाजी करायची असते. कारण यांना माहिती आहे आपण जर कायदेशीररित्या लढायला गेलो तर आपण थोबाडावर आपटणार आहोत आणि आपले पुढचे जे दात आहेत ते पडणार, कायमचे घशात जाणार आपल्या, नंतर मग हसलो तरी जग आपल्यावर हसेल. म्हणून हे लोक ही असली नाटकं करतात. हे कधीही कोर्टामध्ये व्यवस्थित बोलणार नाहीत.
हे कधीही कोर्टामध्ये आपली बाजू व्यवस्थित मांडणार नाही, हे कधीच विधानसभेमध्ये आपली बाजू व्यवस्थित मांडणार नाही, विधान परिषदेमध्ये मांडणार नाही, लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये हे कधीच बाजू आपली मांडणार नाहीत. मात्र हे काय करणार, विधानसभेच्या बाहेर, कोर्टाच्या बाहेर चार पत्रकार गोळा करणार आणि त्यांच्यासमोर बडबड करत बसणार आणि दाखवणार की बघा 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 आमच्यासोबत कसा अन्याय होतोय ते. भोंगा राऊत यांची सुद्धा अवस्था हीच आहे. भोंगा राऊत यांना जेव्हा संधी दिली जाते राज्यसभेवर बोलण्याची, राज्यसभेमध्ये बोलण्याची, अधिवेशन सुरू असताना किंवा सत्र सुरू असताना, तेव्हा हा माणूस फालतूची काहीतरी बडबड करायला सुरुवात करून टाकतो. मुख्य मुद्दा राहतो बाजूलाच आणि हा माणूस भलतच काहीतरी बोलायला सुरुवात करतो आणि त्यानंतर मग रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन हा काहीतरी भुंकत बसतो. पण हा माणूस कसा अपयशी आणि पांढऱ्या पायाचा आहे बघा. यांनी mumbai मध्ये सभा घेतली का, किंवा mumbai मध्ये यांनी कॉर्नर मीटिंग्स, बैठका घ्यायला सुरुवात केली कशासाठी, कारण उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की बीएमसी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा पक्ष बांधणी सुरू करा, संघटनेची व्यवस्थित पुन्हा बांधणी करा, शाखा प्रमुखांना भेटा, विभाग प्रमुखांना भेटा आणि बीएमसीच्या निवडणुकांसाठी तयारी चालू करा. मग हे सगळे सुरू झाले, शाखा प्रमुखांना भेट, विभाग प्रमुखांना भेट. पण यांच्या एक गोष्ट लक्षात आली की अरे बापरे, आपल्याकडे ते शाखा प्रमुखच नाहीयेत, आपल्याकडे शाखाच उरलेल्या नाहीयेत, विभाग प्रमुख तर लांबची गोष्ट, सगळे निघून गेले शिंदे सेनेमध्ये. मग आता करायचं काय, तर मग आता नव्यानं आपण काहीतरी करूया बाबा. मग जुने जे लोक आहेत आपल्याकडे त्यांना तरी आपण साथ घालून बघूया. हे गेले mumbai मध्ये, mumbai मध्ये एक चक्कर मारून आले भोंगा राऊत. दुसऱ्याच दिवशी mumbai मधले हजाराच्या वर कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिंदे सेनेमध्ये गेले. भोंगा राऊत गेले पुण्यामध्ये, भोंगा राऊत पुण्यामध्ये जाऊन भाषण ठोकून आले, तिथे त्यांनी बैठक घेतली, माजी नगरसेवकांनी दांड्या मारल्या. भोंगा राऊत mumbai ला पोहोचतात न पोहोचतात तोच बातमी आली की उबाठा गटाचे सगळेच्या सगळे माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करतायत. उबाठा गटाचा हाच पांढऱ्या पायाचा भोंगा राऊत, ही काळी बाहुली, ही गेली nasik मध्ये आणि nasik मध्ये यांनी जाऊन बैठका घ्यायला सुरुवात केली. nasik वरून परत mumbai त पोहोचतो ना पोहोचतो तोच nasik मधले शेकडो कार्यकर्ते शिंदे सेनेत दाखल झाले. संभाजीनगरची सुद्धा हीच अवस्था. भोंगा राऊत संभाजीनगरला येऊन गेले, संभाजीनगरचे सुद्धा अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे महापौर राहिलेले नंदकुमार घोडेले ते सुद्धा निघून गेले शिंदे सेनेमध्ये. आता भोंगा राऊत परत गेले पुण्यामध्ये आणि भोंगा राऊतांनी परत पुण्यामध्ये जाऊन पक्ष संघटना बांधण्यासाठीचा प्रयत्न सुरू केला. मात्र हे करून ते पुण्यात पोहोचतात न पोहोचतात तोच बातमी आली, 500च्या वर कार्यकर्ते शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आणि आता एक दोन दिवसामध्येच त्यांचा प्रवेश निश्चित आहे. ही अशीच जर गळती चालू राहिली, हा असाच जर प्रकार चालू राहिला तर जे इतर राजकीय विश्लेषक सांगतात की उबाठा गटामध्ये अनिल देसाई, अनिल परब, भोंगा राऊत, पेंग्विन, मिलिंद नार्वेकर असे दोन चार मोजके लोक, वरुण देसाई वगैरे आणि उद्धव ठाकरे इतकेच जण राहणार आहेत, बाकी सगळे जण जाणार आहेत.
राजकीय चर्चा तर आता अशी सुद्धा आहे की उबाठा गटाचे हे जे 20 आमदार निवडून आलेले आहेत विधानसभेला, यापैकी जवळपास 15 आमदार भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेमध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र त्यांना सांगण्यात आलेलं आहे की थांबा, अजून वेळ आलेली नाहीये, योग्य वेळ आली की आम्ही सांगतो तेव्हा तुम्ही प्रवेश करून घ्या. बरं, यांना हे जे उबाठा गटाकडून जे निवडून आलेले आमदार आहेत आता सध्या, यांना शिंदे सेनेमध्ये जाण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाहीये. 2/3 मेजॉरिटी तर अशी पण मिळते यांना. एक गठ्ठा 15 जण जर निघून गेले तर काय करणार आहे उबाठा? यांच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आता असा आहे की भोंगा राऊतांनी कालच असं सांगितलेलं आहे की mumbai व्यतिरिक्त जेवढ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होणार आहेत त्या सगळ्या महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत. बघा, हे स्वतःच स्वतःच्या विधानांवरून कशा पलट्या मारतात. सुरुवातीला भोंगा राऊत अशी छाती ताट करून वगैरे कॅमेरा समोर येऊन ते असे डोळे वगैरे मिचकावत, हातवारे करत, करत असं बोलले होते, आम्ही स्वबळ स्वबळ. काय झालं स्वबळाचं तुमच्या? mumbai निवडणुका स्वबळावर लढायच्या हे तुम्ही डंके की चोट पे सांगितलं आणि दुसऱ्याच दिवशी सिल्वर ओकवर जाऊन तुम्ही साहेबांची खुर्ची टाकली आणि 90 मिनिटं खाली बसून तुम्ही तिथं साहेबांचं भाषण ऐकत बसले. आता तुम्ही म्हणू लागले की इतर निवडणुका ज्या आहेत बीएमसी सोडून त्या महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढणार आहोत. तुमचं नेमकं चाललंय काय? म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी या लोकांनी जो घोळ घातलेला होता, यांचा जागा वाटपामध्ये घोळ झालेला होता. यांना असं वाटत होतं की ज्याप्रमाणे लोकसभेला आपल्याला लोकांनी मतदान केले त्याचप्रमाणे विधानसभेला सुद्धा करतील. हे हवेत गेले होते. यांनी मंत्रिपद सुद्धा वाटून घेतलेले होते. कोणतं खातं कोणाकडे असेल याची सुद्धा यांची सगळी बांधणी झालेली होती. मुद्दा फक्त अडलेला होता तो मुख्यमंत्री पदावर, की मुख्यमंत्री कोणाला बनवायचं, एवढ्याच एका गोष्टीसाठी अडलेलं होतं. बाकी यांचं सगळं ठरलेलं होतं की कोणता मंत्री बनणार, कोणत्या मंत्र्याकडे कोणतं खातं जाणार. आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. यांचा जागा वाटपाचा घोळ आहे. महाविकास आघाडी म्हणून आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था लढायच्या आहेत की नाही हे यांचं अजूनही ठरत नाहीये. आणि दुसरीकडे महायुतीने आता जरा पक्षीय बलाबल बघूया. 2017च्या mumbai महानगरपालिका निवडणुकांमध्ये कोमटरावांच्या SHIVSENA ला जेव्हा ती एकसंध होती तेव्हा 84 जागा आल्या होत्या आणि भारतीय जनता पक्षाला 82 जागा निवडून आल्या होत्या. तेव्हा जर भारतीय जनता पक्षाने मनावर घेतलं असतं तर mumbai मध्ये भाजपचा महापौर बसला असता. पण तसं DEVENDRA FADANVIS यांनी केलेलं नव्हतं. ते मैत्रीला जागले, जी मैत्री उद्धव ठाकरे यांनी तोडलेली आहे. गद्दारी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे, DEVENDRA FADANVIS किंवा भाजपाने नाही.
गद्दार उद्धव ठाकरे आहेत कसे, तर पुढे जाऊन त्यांनी मनसेचे 6 नगरसेवक सुद्धा फोडले आणि स्वतःकडे घेतले. ही गद्दारी नाही का? म्हणजे तुमच्याकडे जो कोणी येतो तो निष्ठावान आणि तुम्हाला जो सोडून जातो तो गद्दार का? असं कसं होऊ शकतं? खरी गद्दारी तर भोंगा राऊतांनी आणि कोमटरावांनी आणि पेंग्विननेच केलेली आहे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची प्रतारणा करून. हे कोणी नाकारू शकतं का? आता उद्धव ठाकरे हे जवळपास भोंगा राऊत यांच्याच बुद्धीने चालत आहेत. किंबहुना राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चा अशी आहे की उबाठा गट जो आहे तो संपूर्णपणे भोंगा राऊत एकटेच चालवत आहेत. आता हा पांढऱ्या पायाचा माणूस ज्याने अगोदरच शपथ खाल्लेली आहे की मी काहीही झालं तरी उबाठा गटाला टाळं लावणार आहे, तो माणूस यांना बीएमसीच्या निवडणुकांमध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका निवडणुकांमध्ये काय यशस्वी संपादन करून देऊ शकतो? जो माणूस स्वतःच अपयशी आहे तो इतरांना काय यशस्वी करेल? असा एक आमदार, एक नगरसेवक आणून समोर दाखवावा मित्रांनो, जो ठामपणे म्हणू शकेल की हो, भोंगा राऊतांचं नाव आम्ही प्रचारामध्ये घेतो आणि म्हणून आम्ही निवडून येतो. एक जण तरी असं म्हणू शकतो का? आणि जर अशी परिस्थिती अजिबातच नाही आहे तर यातूनच दिसून येतं की बीएमसीच्या निवडणुका असो किंवा स्थानिक स्वराज्याच्या इतर निवडणुका असो, ही जी काळी बाहुली आहे ही उद्ध्वस्तला कम्प्लिटली उद्ध्वस्त करून टाकणार आहे. आपल्या चांगल्या चालू असलेल्या या आजच्या प्रवासाला नजर लागू नये म्हणूनच या काळ्या बाहुलीवरचा हा व्हिडिओ आम्ही आज केला. कसा वाटला तुम्हाला हे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. मात्र एक गोष्ट खरी आहे, जिथे जिथे भोंगा राऊत जात आहेत तिथे तिथे उबाठा गटाला मोठमोठाले गेंडारं पडत चाललेले आहेत. ही भोंगा राऊत यांचीच खेळी आहे का हे एकदा तपासून बघावं लागेल, कारण हा माणूस बेभरोशाचा आहे. हा कधीही काहीही करू शकतो, आतल्या गाठीचा माणूस आहे. कदाचित हाच सुरुंग लावत सुटलेला असेल, सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं? भोंगा राऊत जिथे सभा घेतात किंवा जिथे बैठक घेतात त्याच्या दुसऱ्याच दिवशी उबाठा गटाला तिथं खिंडार पडतं. यामध्ये भोंगा राऊत याचीच काही चाल असू शकते का? यामागे शरद पवार यांचं काही तंत्र असू शकतं का? किंवा तिकडून शरद पवार यांनी काही मोरचूत फेकलाय का? किंवा भोंगा राऊतच स्वतः काही लिंबू वगैरे फिरवून येत असतील का? <laughs> बऱ्याच शक्यता आहेत. यांपैकी तुम्हाला कोणती शक्यता जास्त वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. खरं तर यांचं इतकं अधपतन झालेलं आहे, हे हिंदुत्वापासून, हे मराठी माणसांपासून इतके लांब गेलेले आहेत की हे आता जवळ येणं शक्य नाही आहे. हे यांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. मात्र आता काहीतरी करायचंय, राजकारणामध्ये टिकून राहायचंय, त्याच्यामुळे बडबड तर करावीच लागणार आहे. म्हणून या लोकांची ही आता दिवा विझण्यापूर्वीची फडफड सुरू आहे. यांची ही फडफड अशीच चालू राहू द्या. आपण मात्र प्रभू श्री रामाच्या नावाचा जो दिवा तेवायला घेतलेला आहे तो अखंड तेवत राहू देऊया.
प्रभू श्रीरामाचं नाव घेऊया आणि आपल्या जीवनाचं सार्थक आपण करून घेऊया. यांना जर म्हणायचं असेल ना की जय श्रीराम म्हणणं म्हणजे उन्माद आहे, ओके, आम्ही उन्मादी आहोत, आम्ही जय श्रीराम म्हणतो आणि अखेरच्या श्वासापर्यंत म्हणणारच. तेव्हा कमेंटमध्ये एकदा जोरदार जय श्रीराम होऊन जाऊ द्या मित्रांनो. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. आपल्या धर्मातले संस्कार, शास्त्र, नीती आपणच आपल्या पुढच्या पिढीला द्यायची असते. ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि ही काळाची गरज झालेली आहे, हे ओळखा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवारातील आपण जे उपक्रम आता पुढे राबवायला सुरुवात करणार आहोत त्यामध्ये आर्थिक पाठबळ जे आपल्याला लागणार आहे त्यामध्ये तुमचा हातभार सुद्धा असेल. तेव्हा कळकळीची विनंती आहे की प्रपंच परिवार अजून मोठा करण्यासाठी आणि आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी कार्य करण्यासाठी पाठबळ द्या, सहकार्य करा. तुमचे आशीर्वाद पाठीशी कायम असू द्या. प्रपंच परिवाराचे डिटेल्स आणि नोंदणी जशी सुरू होणार आहे ती प्रक्रिया नेमकी काय आहे याचा एक सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. प्रपंच परिवाराचा एक अधिकृत मोबाईल नंबर सुद्धा आपण तुमच्यापर्यंत देणार आहोत, जेणेकरून आपण थेट एकमेकांशी संपर्क करून चर्चा करूया आणि हे उपक्रम कसे राबवायचे हे सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या सल्ल्यानं, सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या आयोजनानुसार आणि नियोजनानुसार करूया. कारण प्रपंच परिवाराचा एक मोटो आहे, प्रपंच परिवाराची एक गोष्ट घटना आहे, ती म्हणजे प्रपंच परिवार हा कोणा एकट्याचा नाही, हा सगळ्यांचा आहे. इथे सगळ्यांना समान अधिकार आहे, इथे कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही. आपण सगळेजण प्रपंच परिवाराचे सेवक आहोत, कार्यकर्ते आहोत. याच भावनेमधून आपल्याला काम करायचं आहे. लवकरच हे सगळे डिटेल्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तेव्हा प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या, जी केवळ 89 रुपयांपासून सुरू होते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.